पहलगाम हल्ल्याचा निषेध करत काळ्या फिती बांधून शेतकरी, व्यापारी व कर्मचाऱ्यांचा विरोध. नामपूर येथील मोसम कृषी मार्केटमध्ये कांदा लिलाववेळी हाताला काळ्या फिती बांधून निषेध. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटक ठार झालेत आणि अनेक जण जखमी झालेत. या हल्ल्याचा निषेध महाराष्ट्रातील विविध ठिकाणी होत असून ग्रामीण भागातही संताप व्यक्त होत आहे. आज नामपूर येथील मोसम कृषी खाजगी मार्केटमध्ये संचालक, व्यापारी, कर्मचारी आणि शेतकऱ्यांनी कांदा लिलाववेळी हाताला काळ्या फिती बांधून निषेध नोंदविला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद आणि जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. हल्लेखोरांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. प्रखर न्यूजसाठी सतीश कापडणीस, नामपूर.
हर हर जय श्रीराम, जय श्रीराम. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय भवानी. हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम.